हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे मी शिव स्वामीसाठी पालक सूप बनवत आहे, कारण की त्याला सर्दी आणि कफ झालेला आहे. त्याच्या गळ्याला थोडासा घशाला आराम भेटेल म्हणून थोडंसं इथे नाही का पालक सूप बनवते आहे. कढई गर गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी चमच्याभर तूप टाकलेलं आहे. माझ्याकडे बटर नव्हतं म्हणून मी इथे तुपाचा वापर करत आहे. त्याच्यामध्ये जिरे, कांदा, लसूण, अद्रक आणि टॅमॅटो गरम करून घेणार आहे आणि शेवटला पालक टाकून थोडंसं हळ हलवार परतवून घेणार आहे. हे पहा, तूप गरम झाले तर त्याच्यामध्ये जिरे टा टाकलेले आहे. जिरे चांगले तडतडले आहेत. त्याच्यामध्ये मी लसूण टाकलेला आहे आता आणि अद्रक पण टाकणार आहे. अद्रक, कांदा अद्रक कांदा वगैरे चांगलं परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्ध्या अर्धा टमॅटो टाकणार आहे, कारण की एक ते दीड वाटी टाकणार आहे. ते पण मी फर्स्ट टाईम बनवत आहे मुलांसाठी. मुलं ट्राय करतील की नाही माहिती नाही, पितील की नाही माहिती. मुलांसाठी फर्स्ट टाईम बनवत आहे हे. त्याच्यामध्ये मिरचीचा वगैरे वापर करत नाही आहे मी. मुलं पितात की नाही काय माहिती, त्यांना पहिल्यांदाच हिरवं हिरवं काहीतरी वेगळं वाटेल. ते पिवळा भात, सफेद भात खातात, पण ते असं हिरवं वगैरे खात नाहीत रंगीबिरंगी. बघू, सांगते मी तुम्हाला नंतर खातात की नाही, आवडलं की नाही. इथे मी टमॅटो वगैरे टाकून सगळं परतवून घेतलेलं आहे. थोडंसं मी पालक दोन भागमध्ये कट करणार आहे, म्हणजे एकाचे दोन तुकडे करणार आहे, म्हणजे आपल्या ते परतवायला थोडंसं इझी होईल. मग आधी पालक धुवून घेतलेला आहे चांगलं स्वच्छ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्याला मी थोडंसं दोन भागामध्ये कट करून घेते हे आणि पालक थोडंसं परतवून घेते मग चांगला, म्हणजे मिक्सरला वा आपल्याला ग्रॅ पेस्ट करता येईल त्याची छान. हे पहा, पालक बारीक होत आहे शिजून. त्याच्यावर थोडंसं मी मीठ टाकत आहे. वरून मीठ टाकायचं नाही आहे, त्याच्यामुळे आधीच पालक शिज पालकमध्ये बरंच मीठ टाकलेली आहे. हे पहा किती छान बा पालक आपला शिजला गेला आहे. आणि असंच आप थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला छान स्मूथ पेस्ट पेस्ट. असंच एक मिनटं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे ते मिश्रण. मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने बनवते पालक सूप. तुम्ही कशा पद्धतीने बनवतात ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा.
ते थंड करण्यासाठी मी थोडंसं हलवत होते, त्याच्यातल्या वाफा जाण्यासाठी. भरपूर घाई होती आणि सकाळची वेळ होती, मुलांना खूप भूक लागली होती आणि स्वामीला असं दुसरं काही तोंडाला खाऊ वाटत नव्हतं, चव येत नव्हती, म्हणून म्हणलं बघूया आपलं पालक सूप करून तरी. पण ते त्यांनी थोडंसं पण खाल्लं नाही, त्याला ते हिरवं हिरवं दिसत होतं, चवीला भारी झालं होतं ते, पण ते त्याला नाही का हिरवं हिरवं दिसल्यामुळे ते खाल्लं नाही. चार ते पाच चमचे खाल्ल्यानंतर ते हिरवं हिरवं लागत होतं, दिसत होतं ना, त्याच्यामुळे तो खाल्लं नाही त्याने. हे पहा, त्याच्यामध्येच मी गरम पाणी घालायला ठेवणार आहे, थोडंसं गरम पाणी घालणार आहे ग्राइंडिंग करताना. इथे मी परत अर्धा चमचा तूप घातलं होतं, त्याच्यामध्येच थोडेसे जिरे आणि बारीक कट केलेला लसूण, एकदम बारीक कट केलेला लसूण आहे, त्याची फोडणी देणार होते. बाकीचं काही वापरणार नाही इथे मी सूपला, फक्त लसूण आणि जिऱ्याची फोडणी देणार आहे. त्याच्यामुळे फोडणी दिल्यामुळे चव अजूनच वाढते त्याची सूपची. आपल्याला हिवाळ्यात वगैरे छान पाऊस, बाहेर पाऊस पडत असताना आतमध्ये गरम गरम सूप प्यायला खूप छान लागतं. परत हिवाळ्यामध्ये वगैरे थंडीच्या टायमाला गरम गरम सूप प्यायल्यास खूप छान मजा येते प्यायला. थोडंसं असं एक दोन मिनटं ठेवलेलं आहे गॅसवर, नंतर गॅस बंद करून दिलेला आहे. अशा प्रकारे मी पालक सूप बनवलेला आहे. तुम्हाला प्लीज कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. थोडंसं मिक्सरच्या भांड्याला लागलं होतं ते मी धुवून घेतलेलं आहे. तेच पा गरम पाण्याने, गरम पाणी थोडं साईडला ठेवलं होतं, त्याच गरम पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि सूप एकदम असा पातळ बनवलेला नाही आहे आणि घट्ट पण बनवलेला नाही आहे, मीडियम सरबरीत बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकतात कलर किती छान आलेला आहे आणि टेक्स्चर पण खूप छान झालेला आलेला आहे सूपला. हे बघा, मी तुम्हाला चमच्याने हलवून दाखवत आहे. अशा प्रकारे सूप झालाय डन. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्हाला मी वाटीत काढल्यानंतर दाखवते तो कसा दिसतोय दिसायला. हे पहा, सेम हॉटेल स्टाईलचं सूप झाला आहे दिसायला पण आणि चवीला पण. पण शिवांशला जरा पण आवडलेला नाही.
हाय करा दोघं पण, चला पटकन हाय कर. चिऊ हाय हाय. हम्म. दादा तू हाय कर पटकन, हाय कर, हाय कर पटकन, हॅलो हाय कर पटकन. बॅड बॉय आहे तुझा. चिऊ श्री स्वामी समर्थ कर, श्री दोन्ही हात जोडून श्री स्वामी समर्थ. हम्म हम्म तू कर श्री स्वामी समर्थ. हम्म. अगं बाई, अगं बाई.
आज कोणची पूजा नाही,
मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं, पण इथं स्वामी आणि शिव मला काहीच केल्या बोलू देत नव्हते, नु सारखं कॅमेरा हलवत होते सारखं.
देवपूजा नाही, पूजा मांडली नाही,
त्याच्यामुळे बघा तो कॅमेरा किती हलतोय, बोलू देत नव्हते.
काहीच नाही, दिवाबत्ती नाही.
थोडंफार अपडेट द्यायची होती, आज काय झालं माझ्यासोबत, आमच्या घरी काय झालं, घडलं घटना, हे सर्व सांगायचं होतं डिटेलमध्ये, पण स्वामी आणि शिव काहीच सांगू देत नाही आहेत. एक आमच्या जवळच्या भावकीमध्ये नाही का एक दुःखद घटना घडलेली आहे. आमचे चुलत सासरे एक्सपायर झालेले आहेत, ते सांगायचं होतं तुम्हाला, पण चिव काय केलं सांगू देत नव्हती तुम्हाला.
हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे मी एक तुम्हाला अपडेट देते की मी आज कोणची पूजा केली आहे, पूजा मांडली नाही आहे आणि देवपूजा पण केली नाही, दिवाबत्ती वगैरे काही केले नाही. आज गुरुवार असूनसुद्धा, उपवास असूनसुद्धा, कारण की आमच्यात सुतक पडलेला आहे त्याच्यामुळे. आणि ही घटना घटना आजच घडलेली आहे दुःखद, काल रात्री, त्याच्यामुळे आम्ही काही केलेलं नाही आहे. दात दिदे.